5 वर्षापूर्वी एक बैठक झालेली होती, सत्ता स्थापनेसाठी ही बैठक झालेली होती, ज्या बैठकीमध्ये अजित पवारांसोबतच फडणवीस, गौतम अदानी आणि sharad pawar साहेब देखील होते, असं अजित पवारांनी एका मुलाखतीत म्हटलेलं आहे.
पहाटेचा शपथविधी. पहाटेची शपथविधी पहिले ठरलं होतं माझ्यासोबत जा.
अदानीही सोबत होते.
एक तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला अजित पवारांना विचारायला लागेल, कारण मी ऑन कॅमेरा तुम्हाला सांगते, रीड माय लिप्स, अशी कुठलीही मीटिंग झाली ह्याची माहिती मला नाही, ही झाली का नाही हे मला माहिती नाही. पहाटेच्या शपथविधीबद्दल आम्हाला कुणालाच माहिती नव्हतं, हे मी तुमच्या चॅनलवर अनेक वेळा बोललेले आहे. मला अजूनही तो दिवस आठवतो, मी झोपले होते, सदानंद सुळेंनी मला उठवलं आणि सांगितलं बघा काय चाललंय टीव्हीवर, जरा टीव्ही लावा. त्याच्यामुळे मला ह्या कुठल्याही किंवा आमच्या पक्षाला ह्या कुठल्याही मीटिंग बद्दल काही माहिती नाही, पहाटेच्या शपथविधीबद्दलही माहिती नाही. त्याच्यामुळे या सगळ्या याची मीटिंग झाली का नाही, कुठे झाली, काय झाली, या सगळ्याचं उत्तर हे अजित पवारांना द्यायला लागेल. आम्ही कसं देणार, आम्हाला माहितीच नाही तर आम्ही उत्तर कुठून देणार.